नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात चौदा जोडपी विवाहबद्ध. परभणी गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सामाजिक न्याय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पहिल्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात चौदा जोडपी विवाहबद्ध झाले. या विवाह सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनविकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत कुमार कसबे हे तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुनील जाधव, ॲडव्होकेट रियाज शेख, प्राध्यापक प्रशांत भालशंकर, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक मोडे, एन आय काळे आदींची उपस्थिती होती. या सामूहिक विवाह सोहळ्यात चौदा जोडपे विवाहबद्ध झाले. तर या विवाह सोहळ्याचे आयोजन गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष भागवत सावने, कविता सावने यांनी केले. यावेळी सावने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आमच्या संस्थेच्या मार्फत येणाऱ्या काळात शंभर जोडप्याचा विवाह लावून देण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. हा विवाह सोहळा बौद्धाचार्य ॲडव्होकेट एल पी घोडे यांनी लावला. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक व महिलांची उपस्थिती होती.
गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व सामाजिक न्याय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज जो सा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न झालेला आहे, त्याचे जे अध्यक्ष ज्या भागवतजी सावने आणि भारतीय जनविकास आघाडीचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर सुनील जाधव, प्राध्यापक प्रशांतजी भालशंकर sir, N I Kale sir, प्राध्यापक विश्वनाथजी मोडे सर, या कार्यक्रमाला म्हणजे त्या नवीन वधूवरला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व बांधव आणि त्यांच्या नवीन भावी आयुष्याला शुभेच्छा. भारतीय जनविकास च्या वतीने आपण आज सामूहिक विवाह सोहळा हा पूर्णपणे संपन्न झालेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
परभणी या ठिकाणी गौरव सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी भारतीय जनविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने हा सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करणं म्हणजे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रस्त्यावर, यांच्या मार्गाने जाण्याचा हा अतिशय पहिला प्रयत्न आहे. या ठिकाणी या संस्थेच्या वतीने शंभर विवाह चे आयोजन करण्याचं निश्चित करण्यात आलं. त्याचा हा पहिला भाग म्हणून या ठिकाणी सतरा जोडप्यांचा विवाह संपन्न झालेला आहे. या सर्व जोडप्यांना मी मनपूर्वक भारतीय जनविकास आघाडीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम.
गौरव बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आज परभणी या ठिकाणी जो सामुदायिक सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचं आयोजन केलं, याबद्दल मी पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं, पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख या नात्यानं भारतीय जनविकास आघाडीचा त्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं डॉक्टर सुनीलजी जाधव साहेब राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, डॉक्टर यशवंत कुमार कसबे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. भारतीय जनविकास आघाडी ही समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन सर्व धर्म समभाव या माध्यमातून काम करते. अशाच माध्यमातून हे जे असेच विवाह सोहळे वरचेवर होत जावे, त्यांना भारतीय जनविकास आघाडी सहकार्य करत राहील, एवढीच या नवीन वधूवरांना शुभेच्छा देतो.
आजच्या ह्या सामूहिक सोहळ्यामध्ये सामील झालेल्या सर्व या ठिकाणच्या वधू आणि वर यांना भावी आयुष्यासाठी मंगलमय शुभेच्छा देत आजच्या पहिल्या सोहळ्याचे आयोजक यांना मी धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद.
आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आपण आयोजित केल्याप्रमाणे सर्वधर्मीय विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. गौरव बहु बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या मार्फत आपण संकल्प केला होता शंभर जोडप्याचा विवाह सोहळा, तर आज आपल्याकडं चौदा चौदा जणांचा विवाह सोहळा पार पडलेला आहे आणि भविष्यामध्ये हे कार्यक्रम गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या मार्फत सतत सर्वधर्मीय विवाह सोहळे आयोजित करण्यात येतील. तसेच या सर्वधर्मीय विवाह सोहळ्याला भरून भरमसाठ असा मला प्रतिसाद भेटलेला आहे. पंचवीस तारखेपर्यंत नवीन नाव नोंदणीसाठीचे मला कॉल येत होते, पण काही शासकीय काही मान्यता असतात, शासकीय कार्यक्रम असल्यामुळे हे प्रस्ताव आपल्याला सामाजिक न्याय विभागाला, समाज कल्याणला पंधरा दिवसाच्या अगोदर सादर करणं लागत आहे. त्याच्यानंतरच आपलं सर्वधर्मीय विवाह सोहळा आयोजित केला जात आहे आणि ज्या नंतरचे जे काही येणारे असतात ते आपल्याला घेता येत नाही. म्हणून भविष्यामध्ये जर कोणी इच्छुक असले सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये त्याच्यासाठी आणि आमचे जे मला ज्या ज्यांनी ज्यांनी साथ दिलेली आहे असे आमचे भारतीय जनविकास आघाडी पक्षाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर ॲडव्होकेट विजय कुमार हा यशवंत कुमारजी कसबे सर हे आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे त्याच्याकडेच आहे.
त्यानंतर माननीय भारतीय जनविकास आघाडीचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर सुनील जाधव सर यांनी पण खूप मेहनत घेऊन मला पाठिंबा दिला, या या कार्यक्रमाला मोठ्या सहकार्य केलं. असे डॉक्टर सुनील जाधव सर यायचं पण मी स्वागत करतो. तसेच आमचे प्रशांत भालशेखरजी भारतीय जनविकास आघाडीचे प्रवक्ते महाराष्ट्र हे पण सोलापूरवरून आपल्या म मराठवाड्यामध्ये आलेले आहेत. या कार्यक्रमाला जे भावी आपले वधूवर आहेत त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपले ॲडव्होकेट रियाज एन शेख हे पण या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांनी पण आपल्याला चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्याच्यानंतर N N N I Kale sir हे पण या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि प्राध्यापक माननीय मोडे सर हे पण आवर्जून उपस्थित आहेत. जेव्हा मी दोन हजार अकरा आला वधूवर परिचय मेळावा घेतला होता त्यावेळेस पण मोडे सर उपस्थित होते आणि या पण कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि या सर्वांनी मला सहकार्य केलं याबद्दल मी सर्वांचे स्वागत करतो. आणि जे वधूवर आहेत त्यांना माझ्या संस्थेच्या मार्फत, आमच्या टीमच्या मार्फत भावी जीवनासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जे इथून आपल्या बाहेर जिल्ह्यातून, आपल्या जिल्ह्यातून जे बी काही वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत त्याचं सर्वांचं स्वागत या आमच्या कमिटीच्या मार्फत आम्ही करतो. आणि असेच सामाजिक कार्यक्रम आमच्या भारतीय जनविकास आघाडीची मार्फत या परभणी जिल्ह्याचे मला ज्यांनी नेतृत्व दिलं, परभणी जिल्ह्याचं अध्यक्षपद, या माझ्या सं संस्थेच्या मार्फत जे बी काही सामाजिक काम येईन, जे सामाजिक आपल्याला लग्न मेळावे आयोजित करायचे आहेत, विवाह सोहळे आयोजित करायचे आहेत, याचं आपल्याला सर्वांचं सहकार्य आहे. तसेच माझे आवर्जून उपस्थित असलेले पत्रकार बंधू मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, त्याचं पण मी माझ्या या विवाह सोहळ्याच्या समितीच्या मार्फत या सर्वांचं स्वागत करतो. आणि सर्वापर्यंत, सर्व समाजापर्यंत या बातम्या पोहोचाव ही मी सर्व पत्रकारांना विनंती करतो. आज आपण आपल्या समाजामध्ये.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.